अयोध्यातील प्रभू रामचंद्र मंदिराचा उद्घाटन सोहळा तथा प्रभू रामचंद्र प्राण प्रतिष्ठा सोहळा आता औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर परिसरातील नागरिकांना पाहता येणार आहे. हा अयोध्यातील सोहळा सर्वांना पाहता यावा यासाठी शिरड शहापूर येथे 2 एकर क्षेत्रावर जेसीबीच्या सहाय्याने साफसफाई करून अयोध्या नगरीतील सोहळा मोठ्या स्क्रीनवर दाखवला जाणार आहे. हा सोहळा मोठ्या स्क्रीनवर पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. वसमत तालुक्यातील चोंडी बहिरोबा येथे भैरवनाथ यात्रेला 19 डिसेंबर रोजी सुरुवात झाली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चोंडी भैरोबा गावकऱ्यांच्या वतीने ही यात्रा भरवण्यात येते. विविध सामाजिक उपक्रम देखील चोंडी भैरोबा गावकरी या निमित्त ठेवतात. यंदा मात्र या कुस्तीच्या आखाड्यात विविध राज्यातून देखील पैलवान येणार असल्याची माहिती पैलवान रामदास पुंडलिक वऱ्हाड यांनी दिली. त्याचबरोबर विजेत्याला एक दुभती म्हैस, चांदीच्या गदा तसेच तथा रोख रक्कम देखील देण्यात येणार आहे. या कुस्त्या पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पैलवान रामदास पुंडलिक वऱ्हाड तथा चोंडी भैरोबा गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. वसमत शहरात 31 डिसेंबर पासून वसुमती मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. पुरुष गटासाठी 10 किलोमीटर अंतर तर महिला गटासाठी 5 किलोमीटर अंतर या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आले असून विविध बक्षिसे देखील या स्पर्धेत देण्यात येणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी फक्त 51 रुपये फी ठेवण्यात आली असून राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. वसमत तालुक्यातील खांडेगाव येथील कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात नुकताच वीर बाल दिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख तथा भाजपा महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे यांनी मार्गदर्शन केलंय. सेनगाव तालुक्यातील तळणी शिवारात वृद्ध महिलेच्या खुनाला तब्बल 4 वर्षानंतर वाचा फुटली असून या प्रकरणात गुन्हे शाखा आणि नरसी पोलिसांनी संयुक्त मोहीम बाबत मंगळवारी दिनांक 26 रोजी एका आरोपीला अटक केली आहे. त्यांच्याकडून 48,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. हिंगोली शहर स्वच्छतेसाठी पालिकेच्या वतीने नवनवीन प्रयोग हाती घेतले असून शहरातील सर्वच प्रभागांमध्ये फिरणाऱ्या घंटागाड्यांमधून आता घरासमोर लावण्यात आलेल्या QR code scanning करूनच कचरा गोळा केला जाणार आहे. यामुळे प्रत्येक घराचा कचरा गोळा होईल आणि नागरिकांच्या तक्रारीही येणार नाही. हिंगोली नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अरविंद मुंडे आल्यापासून शहर स्वच्छतेसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेत असल्याने शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी मदत होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.